कणकवली तालुक्यातील कलमठ जिल्हा परिषद मतदारसंघातून सौ सुप्रिया संदीप मेस्त्री या निवडणूक रिंगणात उभ्या आहेत, तर पंचायत समिती गटातून गुरुनाथ रविकांत वर्देकर हे निवडणूक रिंगणात उतरले आहेत. लोकनेते माजी मुख्यमंत्री नारायणराव राणे आणि पालकमंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून या भागांचा विकास झाला आहे. विधवा प्रथेला विरोध करणाऱ्या महिलांसाठी ग्रामपंचायत करात माफी देण्याच्या निर्णयाने कलमठ गावाचे नाव राज्य पातळीवर लक्षवेधी ठरले. त्यामुळे काम करत आलोय, काम करत राहू या निर्धाराने या कलमठ जिल्हा परिषद गटातील पदाधिकारी प्रचाराला लागले आहेत. डोअर टू डोअर प्रचाराद्वारे मतदारांच्या भेटीगाठी घेत आहेत. करायचे आहे खूप काही, ध्येय आमचे मोठे आहे, गावाच्या सर्वांगीण विकासासाठी साथ तुमची हवी आहे, अशी हाक या निमित्ताने मतदारांना दिली जात आहे.
भारतीय जनता पार्टीचा!
भारत माता की! भारतीय जनता पार्टीचा!
नमस्कार, No.1 Nirdhar News मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपली जी निवडणूक आहे जिल्हा परिषद पंचायत समितीची, आता 7 तारीखला होणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून सगळीकडे प्रचार सुरू आहे. प्रचाराला रंगत आलेली आहे. आपण पोचलो आहोत कलमठ जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये. या मतदारसंघामध्ये सौ सुप्रिया संदीप मेस्त्री या आपलं नशीब आजमावत आहेत आणि त्यांनी घरोघरी प्रचारावरती भर दिलेला आहे आणि त्यांनी आपल्या प्रचारामध्ये एक मुसंडी घेतलेला आहे. जोरदार प्रचार जो आहे तो गावागावामध्ये सुरू आहे. दोन टप्प्यामध्ये हा प्रचार चालू आहे. मागच्या मुलाखतीत आम्ही संदीप मेस्त्री यांची मुलाखत घेतली. ते एका भागामध्ये फिरतायत तर दुसऱ्या भागामध्ये सुप्रिया मेस्त्री ज्या आहेत त्या आपल्या कार्यकर्त्यांसह, महिला कार्यकर्ते आणि युवक कार्यकर्त्यांसह फिरतायत. असं चित्र या ठिकाणी आहेत. आपण जाणून घेऊया कशा पद्धतीचा हा प्रचार सुरू आहे. काय सांगाल, कसा प्रचार सुरू आहे?
प्रचार आमचा कलमठ जिल्हा परिषदच्या उमेदवार सौभाग्यवती सुप्रिया संदीप मेस्त्री या जिल्हा परिषदच्या उमेदवार आहेत आणि जवळजवळ आता 5-6 दिवस झाले या सर्व भागामध्ये हे जे गाव आहेत कलमठ, वरवडे, सात्रल, कासरल, असे, पिशेकामते या 6 गावामध्ये घरोघरी जाऊन उमेदवार घरोघरी जाऊन आम्ही आणि सर्व कार्यकर्त्यांच्या समेत जाऊन आम्ही घरोघरी प्रचार करत आहोत.
नक्की निश्चित. कसा काय प्रतिसाद आहे?
प्रतिसाद एकदम चांगला आहे. आमची जवळजवळ आमची जी सीट आहे ती एकतर्फीच येणार याची आम्हाला खात्री आहे, कारण एवढा आम्हाला प्रतिसाद आहे की सर्वांचं मत आहे की ह्याच उमेदवार पाहिजे.
नक्की नक्की. आपल्यासोबत ढवण मॅडम आहेत.
प्रथम मी सन्माननीय राणे साहेबांचे, त्याचप्रमाणे पालकमंत्री महोदय नितेशजी साहेब आणि युतीचे उमेदवार म्हणून सन्माननीय सुप्रिया यांना जी उमेदवारी दिली ती आम्ही सगळेजण डोर टू डोर प्रचार सुरू आहे. विजय हा आमचा नक्कीच आहे, परंतु कर्तव्य म्हणून प्रत्येकाच्या घरी जाणं हे आमचं कर्तव्य आहे. आमच्या पक्षाने जे जे काही उपक्रम राबवलेत ते ते आम्ही सर्व पत्रकाद्वारे दिलेले आहेत. सन्माननीय सुप्रिया मेस्त्री यांचा विजय हा एकतर्फीच होणार आहे, ही काळ्या दगडावरची रेष आहे. समवेत सगळे उमेदवारांबरोबर त्या त्याच भागातले कार्यकर्ते आहेत. आम्ही बाहेरून कार्यकर्ता एकही आणले नाही. लेडीज आणि जेंट्स आमचे युवक कार्यकर्ते आमच्या समवेत आहेत, त्यामुळे विजय हा आमचा नक्कीच आहे.
सुप्रिया मेस्त्री आहेत, संदीप मेस्त्री यांच्या पत्नी. काय सांगाल?
नमस्कार, मी सर्वप्रथम राणे कुटुंबियांचं आणि आपले लाडके पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांचा आभार मानते की त्यांनी मला ही उमेदवारी दिली. तसंच इथे चांगला प्रसिद्ध, आम्ही आता 3-4 दिवस झाले फिरतोच आहोत. डोर टू डोर प्रचार चालू आहे. सात्रल, कासरल, पिसे कामते हे सगळं आम्ही आशिये हे सगळं आम्ही पूर्ण करतोच आहोत. आता आम्ही आहोत वरवडेमध्ये, वरवडे सुतारवाडी. हे माझं ऍक्च्युली वरवडे गावचीच कन्या आहे मी. इथे पण मला पूर्ण विश्वास आहे की मी चांगल्या मताधिक्य निवडून येणारच आहे.
निश्चित स्वरूपात कलमठ एक गाव जे आहे ते संदीप मेस्त्री यांचं गाव म्हणून ते इथलं नेतृत्व आहे आणि दमदार नेतृत्व म्हणून ओळखलं जातं. आणि कलमठ गावचं नाव लौकिक आता महाराष्ट्रामध्ये झालं आहे की विधवा प्रथेला त्या विरोध अशा पद्धतीने एक योजना आखली, त्याबद्दल काय सांगाल मॅडम?
खरोखर असं आमचं धडाडीचं नेतृत्व संदीप मेस्त्रींवर जी जबाबदारी दिली राणे कुटुंबियांनी, ती खरोखरच अगदी कौतुकास्पद आहे. त्यांचं काम छान असे वेगवेगळे कणकवली कलमठ गावामध्ये उपक्रम राबवले जातात. प्रथमतः पाणी, त्याचबरोबर कचऱ्याचं नियोजन आणि पहिल्यांदाच हे विधवा प्रथा जी आहे होती ती विधवा प्रथा पूर्णतः बंद करून विधवेला सन्मान देणं याच्यापूर्वी देत होतो, त्याच्यात अजून आमच्या सन्माननीय संदीप मेस्त्रींनी भर टाकून विधवेंना अतिशय चांगल्या प्रकारे सन्मानपूर्वक वागणूक देऊन आमच्या बरोबरीचं स्थान दिल्याबद्दल प्रथमतः सन्माननीय संदीप मेस्त्री यांना मी धन्यवाद देईन की सर्वांना विश्वासात घेऊन काम करतात. आणि आता तसंच त्यांची सुविद्य पत्नी सुप्रिया ही सुद्धा तशाच प्रकारे सगळ्या महिलांना पुरुषांना घेऊन काम करेल असं मला आत्मविश्वास आहे.
ज्याप्रमाणे या अशा योजना उपक्रम राबवले आहेत, अनेक विकास कामावरती देखील भर दिला गेला या भागामध्ये आणि राणे साहेबांचंही गाव आहे, तर या संदर्भातलं काय सांगाल तुम्ही?
राणे साहेबांनी यापूर्वी 2007 सालात माझ्यावर पण जबाबदारी दिलेली होती. मी सुद्धा 2007 सालामध्ये राणे साहेबांच्या जीवावर ह्या भागातून निवडून गेलेली आहे. सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी जे आहेत ते सर्व राणे साहेबांच्या पाठीशी, पूर्ण गावच राणे साहेबांच्या पाठी म्हणण्यापेक्षा पूर्ण जिल्हाच राणे साहेबांच्या पाठीशी आहे, हे तुम्हाला माहीतच आहे. जिल्हा परिषद होतीच, आता जिल्हा बँक सुद्धा राणे साहेबांची ह्या माध्यमातून आम्ही हाती घेतलेली आहे. राणे साहेब ज्या हाती काम घेतील ते अतिशय विश्वासाने आणि काळजीपूर्वक करतात, असं धडाडीचं नेतृत्व आदरणीय राणे साहेब आहेत. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून सन्माननीय आमचे पालकमंत्री महोदय, त्याचप्रमाणे कुडाळचे आमदार महोदय, ते सुद्धा तशा प्रकारचं काम करतायत.
नक्की, निश्चित स्वरूपात जर पत्रक आमच्या हातामध्ये आहे, त्याच्यामध्ये एक स्लोगन लिहिलेलं आहे, काम करत आलो आहे, काम करत राहू, अशा पद्धतीचे स्लोगन दिलेलं आहे. आणि शेवटी म्हटलं आहे संदीप मेस्त्री, करायचं आहे खूप काही, ध्येय आमचे मोठे आहे, करायचे आहे खूप काही, ध्येय आमचे मोठे आहे, गावाच्या सर्वांगीण विकासासाठी साथ तुमची हवी आहे, अशा पद्धतीची हाक संदीप मेस्त्री यांनी घातलेली आहे. आणि संदीप मेस्त्री हे धडाडीचं नेतृत्व मानलं जातं आणि असं म्हणतात, अशा पुरुषाच्या मागे एक धडा स्त्रीचा हात असतो आणि त्या स्त्री आज मैदानामध्ये उतरलेल्या आहेत. सुप्रिया मेस्त्री यांना चांगला प्रतिसाद मिळतोय. नेमकं मॅडम, शेवटचा प्रश्न, काय आव्हान कराल आणि कसा प्रतिसाद आहे?
यापूर्वी 3 वर्षही मी सदस्य, ग्रामपंचायत सदस्य म्हणूनही प्रत्येक सामाजिक कामामध्ये सक्रिय आहेत. जसे आमचे सरपंच आणि सगळे सदस्य मिळून आम्ही चांगलं काम करतो आणि त्याचा चांगला प्रतिसादही आम्हाला मिळत आलेला आहे. यापुढेही सगळीच विकास कामे जशी शाळा, आरोग्य, वृद्धांचे आरोग्य, महिला सबलीकरण जसं आम्ही कलमठमध्ये करत आलो, यापुढे आता आम्ही जिल्ह्यासाठी करू, हे मी नक्कीच सांगते. आणि तसेच सरपंच, आमच्या गावचे सरपंच जसे ते माझे मिस्टर आहेत, त्यांच्यासोबत सगळंच आम्ही व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच आपण या ठिकाणी थांबतो. हे होत्या सुप्रिया मेस्त्री, यांनी आपल्या गावामध्ये प्रचाराचा धडाका लावलेला आहे. आपण पाहू शकतो.
भारतीय जनता पार्टीचा. राणे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
नितेश जी राणे साहेब तुम आगे बढ़ो, सुप्रिया मेस्त्री तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
विविध क्षेत्रातील लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांचा प्रचार हा मोठ्या प्रमाणात चालू आहे. आपण अशाच पद्धतीचे जिल्हा परिषद पंचायत समितीचे जी निवडणुकांसंदर्भातले अपडेट आपल्याला देत राहू. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचा राणे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राणे साहेब तुम आगे बढ़ो, भारत माता की
हम तुम्हारे साथ हैं. जय. साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
No.1 Nirdhar News, Kankavli.